नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, police bharti 2024 याबाबत एक नवीन GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर हा संपूर्ण GR आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, सन 2022 व 23 या वर्षातील 31 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत शिपाई संवर्गातील रिक्त पदे 100% भरण्यासाठी पदभरती निर्बंधातून सूट देण्याबाबत तसेच सदर पदे भरण्यासाठी घेण्यात येणारी परीक्षा OMR पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने पोलीस घटक स्तरावर घेण्यास मान्यता देण्याबाबत. तर मित्रांनो, या ठिकाणी OMR म्हणजे ऑफलाईनही म्हटलेलं आहे आणि ऑनलाईनही म्हटलं, दोन्हीपैकी तुमची परीक्षा या ठिकाणी कशा प्रकारे पण होऊ शकते. तर यामध्ये 2022 आणि 23चे संपूर्ण जागा भरल्या जाणार आहे. यासाठीचा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर बघा, संपूर्ण शासन निर्णय कशा प्रकारचा आहे. तर सन 2022-23 या वर्षातील राज्यातील पोलीस दलातील पोलीस घटक प्रामुख्यांच्या आस्थापनेवरील शिपाई संवर्गात पोलीस शिपाई, बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई एकूण 17,471 इतकी पदे भरतीसाठी उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी 100% पदे भरल्या जाणार आहे आणि जवळपास 17,771 पदे हे भरले जाणार आहे. यामध्ये पोलीस शिपाई असणार आहे, बँड्समन असणार आहे, ड्रायव्हरचे पोस्ट असणार आहे, SRPFचे पोस्ट असणार आहे आणि कारागृह शिपाईचे पण मित्रांनो या ठिकाणी पदे भरल्या जाणार आहे. तर बघा, राज्यातील कायदा व सुव्यवस्था अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने सदर संवर्गातील 100% रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील 100% रिक्त पदे भरण्याकरिता वित्त आयोगाच्या संदर्भ क्रमांक रोजीच्या शासन निर्णयामध्ये तरतुदीमधून सूट देण्याची तसेच प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 येथील 4 मे 2022 रोजीच्या व संदर्भ क्रमांक 3 येथील 21 नोव्हेंबर 2022 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून सूट देऊन पोलीस शिपाई संवर्गातील सदर रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणारी परीक्षा ही पोलीस घटक स्तरावर, लक्षात ठेवायचं, पोलीस घटक स्तरावर घेण्यास व सदर परीक्षा ऑनलाईन पद्धतीने तसेच OMR आधारित परीक्षा घेण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, तुमची जी परीक्षा आहे ते एक तर ऑनलाईन पद्धतीने किंवा OMR म्हणजे ऑफलाईन पद्धतीने घेण्याची या ठिकाणी ठरवण्यात येणार होते. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण GR या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. टोटल 17,771 पदे भरल्या जाणार आहे. या 2 वर्षात जेवढे काही पदे रिक्त झालेले आहे मित्रांनो, ते सर्व पदे 100% भरण्यासाठी या ठिकाणी मंजुरी देण्यात येणार आहे आणि जवळपास 17,771 पदे भरल्या जाणार आहे. भरती प्रक्रियेमध्ये पदे भरण्याची कार्यवाही करताना आवेदनपत्र प्राप्त झाल्यानंतर संपूर्ण भरती प्रक्रिया घटक स्तरावर राबविण्यात येते. त्यानुसार परीक्षा ऑनलाईन पद्धतीने किंवा OMR आधारित घेण्याची मुभा संबंधित घटक कार्यालयास म्हणजे यामध्ये पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त, समादेशक, इतर सक्षम प्राधिकारी असणार आहे. जे घटक कार्यालय OMR आधारित परीक्षा घेण्याबाबत निर्णय घेतील त्यांना सामान्य प्रशासन विभागाच्या 21 नोव्हेंबर 2022 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून सूट देण्यात येईल. ठीक आहे. तर सदर भरती प्रक्रिया अंतर्गत आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृती, छाननी व तत्सम कामाकरिता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांना देण्यात येत आहे. तर मित्रांनो, अर्जाची छाननी, स्वीकृत अर्ज व तत्सम कामाकरिता बाह्य सेवा पुरवठादार कंपनी निवड करण्याचा अधिकार यांना देण्यात आलेले आहे. आणि यामध्ये 2022 आणि 23मध्ये जेवढे काही पदे रिक्त होणार आहे त्यांना 100% भरण्यासाठी मान्यता देण्यात यावी यासाठी या GR काढण्यात आलेला आहे. यामध्ये सर्वच प्रकारचे पदे असणार आहे. टोटल 17,471 पदे भरल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर भरती केव्हा येणार आहे याबाबतची काही अपडेट यामध्ये दिलेली नाही आहे. तर भरती प्रक्रियेला फरवरी महिन्यामध्ये सुरुवात होण्याची शक्यता आहे. 15 फरवरीपर्यंत याबाबत काही अपडेट येऊ शकते. ठीक आहे, तर यावर आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.